नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर. तर मी जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे तुकाराम महाराजाच्या. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुकाराम म्हणीतेत, जिजे माझी तू बायको, नको कोणाच कोणाच आई वैको, नको कोणाच कोणाच आई वैको. जिजे माझी तो बायको, अव वैकुंठला जाय, नको कोणाच कोणाच आई वैको, नको कोणाच कोणाच आई वैको. तुकाराम म्हणीतेत, जिजे माझे तो ग छंद, कोण उगवी उगवी लवगंध, कोण उगवी उगवी लवगंध. जिजे माझा तो ग छंद, अस वैकुंठच्या वाट, कोण उगवी उगवी लवगंध, कोण उगवी उगवी लवगंध. तुकाराम म्हणीतेत, जिजे माझी तू पातळेर, कोण दुहिल दुहिल दोतवयेर, कोण दुहिल दुहिल दोतवयेर. जिजे माझी तू पातळेर, अस वैकुंठच्या वाट, कोण दुहिल दुहिल दोतवयेर, कोण दुहिल दुहिल दोतवयेर. भंडाऱ्याव माळावरी जिजा खूर पीती धन, ऐकू येतया येतया किरवतन, ऐकू येतया येतया किरवतन.
जिजा खूर पीती धन तुकाराम महाराजाच, ऐकू येतया येतया किरवतन, ऐकू येतया येतया किरवतन. भंडाऱ्याव माळावरी जिजा खूर पीती साळ, ऐकू येतया येतया नावटाळ, ऐकू येतया येतया नावटाळ. जिजा खूर पीती साळ तुकाराम महाराजाच, ऐकू येतया येतया नावटाळ, ऐकू येतया येतया नावटाळ. भंडाऱ्याव माळावरी जिजाबाई हाका मारी, तळ हाताबी हाताबी वरी वनेरी, तळ हाताबी हाताबी वरी वनेरी. जिजाबाई हाका मारी तुकाराम महाराजाची, तळ हाताबी हाताबी वरी वनेरी, तळ हाताबी हाताबी वरी वनेरी. धन्यवाद.